दिनांक दहा ऑगस्ट, वेळ दुपारी साडेतीनची. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावर एक मोटरसायकल सुसाट वेगाने धावत होती. गाडी चालवणाऱ्या व्यक्तीच्या डोक्यावर हेल्मेट होतं, खांद्याला लटकवलेली बॅग आणि पाठीमागे स्वतःच्याच पत्नीचा बांधलेला मृतदेह, सोबतच याचा पाठलाग करणारी पोलिसांची फोर व्हीलर. पोलीस वारंवार त्या मोटरसायकल चालकाला त्याची गाडी थांबवण्यासाठी सांगतात, पण घाबरलेला तो व्यक्ती त्याच्या मोटरसायकलचा वेग अजूनच वाढवतो. या घटनेचा दीड मिनिटाचा थरारक असा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. मन सुन्न करणारी घटना. कुठे कुठे मेलीये माणुसकी? अहो, काळीज पिळवटून टाकणाऱ्या अशा असंख्य प्रतिक्रिया या व्हिडिओ पाहिल्यानंतर समोर येत आहेत. पण नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावर रविवारी दुपारी नेमकं असं काय घडलं? मोटरसायकल स्वार जे जोडपं होतं ते कोण होतं? पोलीस तपासामध्ये कुठली धक्कादायक बातमी समोर आलेली आहे? व्हायरल व्हिडिओ मागची सर्व स्टोरी काय आहे हे संपूर्ण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावर घडलेली घटना संपूर्ण आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे आता व्हिडिओवर आलेच आहात तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. मित्रांनो, तुम्ही येता, व्हिडिओ बघता, निघून जाता. एक व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला किती मेहनत घ्यावी लागते तुम्हाला माहिती आहे? घर, संसार, मुलं बाळं सगळं सांभाळून या व्हिडिओसाठी लागणारी माहिती गोळा करायची, मग त्यानंतर व्हिडिओ शूट करायचा, त्यानंतर एडिटिंग करायची, थंबनेल बनवायचा. ते सर्व झाल्याच्या नंतर हा व्हिडिओ चॅनलवर अपलोड होतो आणि तुम्ही येता, व्हिडिओ बघता, निघून जाता. लाईक आणि सबस्क्राईब तर फ्री आहे ना, मग एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा तुमच्या या बहिणीसाठी. जास्त वेळ वाया न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पस्तीस वर्षीय अमित भुरा यादव आणि एकतीस वर्षीय गारसी amit yadav हे पती पत्नी मूळचे मध्य प्रदेशातल्या शिवणी जिल्ह्यातील करणपूर गावचे. पोट पाण्यासाठी ते महाराष्ट्रात आले. मागील दहा वर्षापासून दोघेही नागपूर जवळच्या लोणारा इथे राहत होते. कॅन्टीनचं प्रामाणिक काम करून आपला उदरनिर्वाह करणारं हे अतिशय साधं जोडपं. शनिवारी नऊ तारखेला रक्षाबंधनाचा सण झाला. रविवारी सुट्टीचा दिवस असल्याने अमित आणि गारसी मध्य प्रदेशातल्या आपल्या मूळ गावी करणपूरला जाण्यासाठी निघाले. नागपूर ते शिवणी हे जे जिल्ह्यातलं अंतर आहे हे जवळपास एकशे तीस किलोमीटरचं. ते स्वतःच्या मोटरसायकलवरून दुपारी लोणारा येथून देवला पार्क मार्गे क कदरपूर जाण्याचा त्यांचा प्रवास सुरू झाला. गावची ओढ आणि कित्येक दिवसांनी कुटुंबाची होणारी भेट यामुळे दोघांच्याही मनामध्ये आनंद होता.
पुढल्या क्षणाला काही वाईट घडेल याची जराही कल्पना त्यांनी केली नव्हती. दरम्यान दुपारी साडेतीनच्या वेळेस त्यांची मोटरसायकल देवलापार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मोरफाटा परिसरातून पुढे जात होती. तेवढ्यात मागून वेगाने येणाऱ्या एका ट्रकनं त्यांच्या मोटरसायकलला कट मारला आणि मागे बसलेली अमितची पत्नी खाली कोसळली. पाहता पाहता ती ट्रकच्या चाकाखाली गेली आणि चिरडून तिचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. अपघातानंतर ट्रक चालक एक क्षणही तिथे थांबला नाही. अमित तर ते भयंकर दृश्य पाहून हादरून गेला. रडत रडतच त्या मार्गावरून जाणाऱ्या अनेकाकडून त्याने मदत मागितली. हात जोडून लोकांना थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र महामार्गावरून जाणाऱ्या शेकडो गाड्यांपैकी एकही गाडी त्याच्या मदतीसाठी थांबली नाही. खाली उतरून एकही व्यक्ती अमितच्या मदतीसाठी पुढे आला नाही. मृतदेह उचलून मदत करणारा एकही हात त्याच्यासाठी पुढे आला नाही. शेवटी असह्य आणि एकटा पडलेल्या अमितने काळीज घट्ट केलं आणि अतिशय वेदनादायी असा कठोर निर्णय घेतला. त्याने आपल्या पत्नीचा मृतदेह चक्क मोटरसायकलवर आपल्या मागे बांधला आणि गावच्या दिशेने निघाला. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावर अमित आपल्या पत्नीचा मृतदेह मागे पाठीला बांधून घेऊन जात असताना तो अनेक जणांना दिसला. लोक फक्त पाहत होते आणि आपल्या जवळील मोबाईल काढून त्या घटनेचा व्हिडिओ रेकॉर्ड करत होते. पण हा माणूस असं का करतोय हे काहींना समजत नव्हतं. तर काहींनी असाही अंदाज काढला की तो व्यक्ती महिलेचा खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी पळतोय. त्यामुळे वाटेत अनेक लोकांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु कुणाच्याही आधाराची, मदतीची अपेक्षा आणि आशा गमावलेला अमित काही करता थांबला नाही. दरम्यान या प्रकरणाची माहिती कोराडी पोलिसांना मिळाली आणि त्यांनी अमित यादवच्या मोटरसायकलचा पाठलाग सुरू केला. समोरची सुसाट वेगाने धावणारी अमितची गाडी आणि त्याच वेगाने त्याच्या पाठीमागे धावणारी पोलिसांची फोर व्हीलर. पोलीस अमितला त्याच्या मोटरसायकल रस्त्याच्या कडेला थांबवण्यासाठी प्रयत्न करतात, आवाज देतात, पण घाबरलेला अमित आपल्या गाडीची स्पीड अजून वाढवतो. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ दीड मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पोलीस म्हणतायत की त्या व्यक्तीला आम्ही गाडी थांबवण्यासाठी सांगतोय, त्याच्या पाठीमागे मृत अवस्थेतील बांधलेली एक महिला दिसते, पण तो थांबत नाहीये. दरम्यान पोलिसांनी त्याला शेवटी कसंबसं थांबवलं. अमितची चौकशी करून त्याला त्याचं मानसिक संतुलन सावरण्यासाठी नातेवाईकांकडे सोपवलं. तर त्याची पत्नी तर त्याच्या पत्नीचा मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी नागपूरच्या रुग्णालयात पाठवल्याची माहिती.
समोर आली आहे. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता अनेक संतापजनक प्रतिक्रिया समोर येत आहेत. हतबल झालेल्या अमितला त्याच्या पत्नीचा मृतदेह मोटरसायकलला बांधून घेऊन जाण्यासाठी लोकांनीच भाग पाडले. माणुसकी जिवंत राहिलीच नाहीये. महामार्गावर अपघात झाल्यानंतर मदत न करणं, पीडित कुटुंबाला एकटं सोडणं ही मानवतेच्या दृष्टीने अतिशय धक्कादायक गोष्ट असल्याचं नेटकरी म्हणतायत. तर व्हायरल झालेल्या व्हिडिओबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे? या व्हिडिओबद्दल तुमचे काय म्हणणे आहे? अमितची देखील ह्यामध्ये काय चूक आहे? जेव्हा त्याला कळलं की अशा सिच्युएशनमध्ये महामार्गावर त्याच्या बायकोचं ॲक्सिडेंट झालं आणि एकही व्यक्ती एकाही व्यक्तीने माणुसकी दाखवली नाही, एकही व्यक्ती त्याच्या मदतीसाठी समोर आला नाही, अशा वेळेला हतबल झालेला अमितने शेवटी त्याच्याच बायकोला त्याच्या पाठीला बांधलं. त्याला कुठेतरी अशी काहीतरी आशा असेल की मी ह्याला हिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईल, हिच्यावर उपचार करेल किंवा मी हिला माझ्या घरी घेऊन जाईल. शेवटी तो त्याच्या बायकोचा मृतदेह महामार्गावर तर ठेवू शकत नव्हता ना. त्याने त्याने त्याच्या परीने प्रयत्न केले बायकोला वाचवण्याचे, बायकोला आपल्या स्थळी घेऊन जाण्याचे. महामार्गावर जे मोठमोठे लहान मोठे ॲक्सिडेंट होतात तेव्हा एकही व्यक्ती माणुसकी दाखवत नाही किंवा पुढे येऊन मदत करत नाही. तर खरंच ही गोष्ट अतिशय लज्जास्पद आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते? माझ्या या म्हणण्याबद्दल, घडलेल्या घटनेबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.